राजकीय वर्तुळातून बातमी, आता मविआ फुटीच्या उंबरठ्यावर आहे का असा सवाल उपस्थित होतोय, कारण पराभवानंतर ठाकरे गट चांगलाच आक्रमक झालाय. ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांना काँग्रेसची साथ आता नको आहे. निकालानंतर मविआत स्वबळाची भाषा सुरू झालेली पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीत पुढील निवडणुका स्वबळावर लढवण्याची भाषा सुरू झाली आहे. मविआतील तिन्ही पक्षांनी पुढील निवडणुका स्वबळावर लढवण्याची इच्छा वर्तवल्यामुळे महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगतीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, आता विधानसभेत मविआला तितकंसं यश आलेलं नाहीये, पराभव झालेला आहे आणि त्यानंतर आता मविआच्या नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून, पदाधिकाऱ्यांकडून नाराजी व्यक्त होताना दिसतेय. स्वबळावर लढण्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे, भाष्य कित्येक नेते करताना दिसतायत. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर ज्याप्रमाणे विधानसभा निवडणुकीचा जो निकाल लागलेला आहे आणि त्यामध्ये जो दारुण पराभव झालेला आहे महाविकास आघाडीचा, त्यानंतर आता ठाकरे गटाकडून आपण बघितलं तर स्वबळाचा नारा हा देण्यात येत आहे आणि आपण बघितलं त्यांना आता जे ठाकरे गटाचे नेते आहेत तसंच आपण बघितलं युतीचे नेते, आघाडीचे नेते आहेत, त्यांच्याकडून साथ नको काँग्रेसची असं देखील म्हणण्यात येत आहे.
जी
आणि त्यानुसार आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील काही महिन्यांवरती आहे आणि आपण बघितलं विधानसभेत अगोदर सर्व एकजुटी करून महाविकास आघाडी ही लढत लढली होती, पण जो पराभव पत्करल्यानंतर आता आघाडीच्या नेत्यांकडनं हा स्वबळाचा नाऱ्यांची घोषणा होत आहे आणि त्यावरती आता यांच्यामध्ये फूट पडते का हे पाहणं गरजेचं आहे, कारण की विधानसभा एकत्र लढले पण आता जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत ते एकत्र लढणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जी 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 धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
त्यामुळे आता या